याच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बाबा तुम्ही खूप सारा पैसा खर्च करतात आणि ठिबक सिंचन शेतात टाकतात आणि त्याचा तुम्हाला पाहिजे तसा फायदा होत नाही. तर त्याच्यामध्ये परमिसिबल लेंथ म्हणजे ठिबकच्या नळ्यांची लांबी कशी महत्त्वाची असते, जर तुम्ही ती व्हिडिओ पाहिली नसेल तर ती व्हिडिओ नक्की बघा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जी सबलाईन असते, जी पाईपलाईन तुम्ही ठिबक सिंचनाकरता केली आहे त्याची लांबी किती टाकावी. जर तुम्हाला ही माहिती योग्य प्रमाणात समजली, योग्य माहिती समजली तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमच्या ठिबक सिंचनामधून तुम्ही खूप जास्ती फायदा करून घ्याल. तर आज तुम्ही समजा तुमच्या शेतामध्ये ठिबक केली आहे आणि सबलाईनची लांबी जर जास्ती टाकली ना तर तुमच्या पाण्याचं प्रेशर कमी जास्त होतं आणि पाण्याचं प्रेशर जर कमी जास्त झालं तर तुमचं ठिबक चोकअप होतं, तुमच्या झाडांना सारखं पाणी पडत नाही आणि तुम्हाला जे अपेक्षित उत्पादन आहे ते भेटत नाही, म्हणजे शेवटी पैशांमध्ये नुकसान होतं. तर कधी पण ठिबक सिंचन करत असताना तुम्ही जी सबलाईन आहे ती एकशे ऐंशी ते दोनशे वीस एवढ्या लांबीपर्यंत वापरली पाहिजे. पण याचा असा विचार करण्यापेक्षा, कारण जी सबलाईनला तुम्ही ठिबक जोडतात ना तर कोणी तीन फुटावर जोडेल, कोणी चार फुटावर जोडेल, कोणी पाच फुटावर जोडेल, कोणी सहा फुटावर नळ्या लावेल. तर याच्यामुळे त्या लांबीचा असा विचार करण्यापेक्षा की एकशे ऐंशी ते दोनशे वीस फूट टाकू, त्याचा असा विचार करा की सबलाईनची लांबी साधारणपणे एवढी ठेवली पाहिजे की ज्याच्यामध्ये एक एकर ठिबक सिंचनाला पाणी देता येईल. याच्यामुळे फायदा काय होईल की तुमच्या पाण्याचं प्रेशर मेंटेन राहील आणि तुम्हाला ठिबक सिंचनाचा पूर्णपणे फायदा मिळेल. जर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अजून ठिबक सिंचनाबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर तो टॉपिक तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला वादा करतो की तुमच्या त्या विषयावर मी पुढची व्हिडिओ नक्की बनवेल. धन्यवाद.